त्यानंतर मी सन्माननीय भुसारे साहेबांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
माणुसकी फाउंडेशनच्या वतीनं 6व्या वर्षामध्ये आपण भारतीय सैनिकाप्रती कृतज्ञता सोहळा साजरा करतो. त्या कार्यक्रमाला 6 वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्या 6व्या वर्षामध्ये आपण आलेलो आहोत. मागील 5 वर्षात ते कार्यक्रम हे त्या त्या गावात जाऊन, त्या सैनिकांच्या घरी जाऊन भेटून आम्ही सगळेच जण जवळपास मागे पुढे कमी अधिक फरकानं गेलेलो होतो. या कार्यक्रमासाठी माननीय कांतराव काका जरीकर येणार आहेत, माननीय प्राचार्य नितीन लोहट सर येणार आहेत. विचारपीठावर विराजमान असलेले आदरणीय प्रभास्कर महाराज, पुन्हा आमचे मित्र आणि आमच्या परिसरातला अत्यंत उदयोन्मुख नेतृत्व रितेशजी काळे साहेब, माजी उपसभापती पंचायत समिती पूर्ण आणि भावी जिल्हा परिषद सदस्य सभापती अशा भूमिकेत एक त्यांचं या कार्यक्रमाला सुरुवातीपासून सहकार्य आहे आणि ज्यांचं आत्ताच आगमन झालं असे कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि आपल्या परभणीचं भूषण आमचे मित्र आदरणीय ओमप्रकाशजी यादव साहेब. खरं तर आपण सर्व सैनिक बंधू भगिनी, विशेषत्वाने त्यांचे नातेवाईक, उपस्थित सर्व माणुसकीचे फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, जिजाऊचा सगळा स्टाफ ज्यांनी इथं सेवा उपलब्ध सुविधा करून दिली, सगळ्यांचा सन्मानपूर्वक उल्लेख, मीडियाचे दूरदर्शनचे प्रतिनिधी सुद्धा, सर्वांचा सन्मानपूर्वक उल्लेख करून एक 2-3 गोष्टी आपल्याला सगळ्यांना बोलायचं. हॅलो, माझा आवाज येईल बहुतेक, काही अडचण नाही येणार. या कार्यक्रमाप्रती असं वाटायचं की आपण काय छोटी मोठी वस्तू देतो किंवा काय फार मोठं काही देऊ शकत नाही, जे शक्य ते देतो. त्याच्यामध्ये ज्ञानेश्वर सारखा एक अत्यंत चांगला तरुण ज्याच्या डोक्यामध्ये हा पहिला विचार आला, मला पहिल्यांदा त्याचं अभिनंदन आणि कौतुक केलं पाहिजे. कारण त्या डोक्यात येऊन त्या विचाराला अंमलबजावणीत आणण्यासाठी, उतरवण्यासाठी जो प्रयत्न करायचा असतो तो त्यानं सुरू केला आणि सगळेच जर त्याच्यासोबत कमी अधिक फरकानं त्याच्या पाठीशी त्याच्या मित्रांनी मदत केली सगळ्यांनी आणि तुमच्यापर्यंत पोहोचलो. मित्र, देणं किती तरी होणार नाही. मला वाटतंय की वस्तू रूपात, प्रत्यक्ष पैशाच्या रूपात दिलेली वस्तू किती दिवस पुरेल माहित नाही, पण एखादा विचार, एखादी भावना आपण एखाद्या व्यक्त करतो, ती गोष्ट माणसाला प्रचंड मोठी ऊर्जा देऊन जाते.
काल आम्ही साहेब बोलताना 4च वर्ष झाले कोविड जाऊन, 2021 आपण जे अनुभवलं त्या कोविडमध्ये सगळा देश बंद, सगळीकडे लॉकडाऊन होत आणि काम कोण करत होतं? एक शेतकरी, 2 डॉक्टर आणि 3 पोलीस. 3 संवर्गाशिवाय दुसऱ्या कुठल्याही केडरमधला माणूस काम करायला MSCB वगैरे करत असेल पण ते थोडंसं अंतरानच होतं, पण प्रत्यक्ष फील्डवर लोकांमध्ये जाऊन काम करणं या 3 क्षेत्रावर होतं. लॉकडाऊन मध्ये काही सैनिकांना सुट्टी दिली का शासनानं? देऊ शकले नाही, लक्षात घ्या. म्हणजे चौथा घटक सैनिक तिथे काम करत होता. आपण पाहतो की या वर्षी मागच्या अनेक वर्षानंतर एवढी मोठी अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्यांच्या संदर्भाने एक फार मोठा पावसाच्या संदर्भाने जो काही समस्येचा भाग आला नैसर्गिक आपत्ती पाहिलं तर आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट आहे की एवढा मोठा पाऊस पडला, त्या पावसामध्ये अनेक गोष्टी, अनेक लोकांना प्रचंड मोठा नुकसानीचा फटका बसला. शासनाच्या पद्धतीने काय द्यायचं ते देईल. काही संस्थांनी सुद्धा पुढाकार घेऊन काही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. आपल्याला सांगायला आनंद वाटेल की कालच नांदेडमध्ये जवळपास 94 लक्ष रुपयाचं बियाणं शेतकऱ्यांना काल नाम फाउंडेशन नांदेडमध्ये दिले. मराठवाड्यातल्या 6 जिल्ह्यापर्यंत त्यांचं नियोजन आहे. आदरणीय कांतराव काका आलेले तर आपण टाळ्या वाजवून स्वागत करू. काकाला स्टेजवर येऊन आपण विराजमान व्हा, स्टेजवर येऊन विराजमान व्हा. आणि काकांचं स्वागत संतोषला करायची विनंती करतो. संतोष आणि ज्ञानेश्वर दोघं जण मिळून काकांचं स्वागत करतील. ते एका कार्यक्रमात होते मानवत रोडला, त्याच्यामुळे थोडासा विलंब झाला. पण काका वेळ चुकत नाही, दोघेही. संतोष शिंदे सोबत अतिशय हिरिरीनं राहणार मित्र, आमच्या सगळ्यांचाच मित्र आहे.
चांगलं बोललास तरी.
अनेक संस्थांनी शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचवण्याचा प्रयत्न केला त्या त्या काळामध्ये, पण खरंच त्याचा कदाचित अवताचे बैल वाहून गेले, गोठ्यावरच्या गायी वाहून गेल्या किंवा गायी न सोडता आल्यामुळे पाणी दोरीला तिथं राहून पाण्यात बुडून मेल्या. ज्याचं रान म्हणजे नुसतं पीक गेलं नाही, जमीन पण खरडून गेली. 1 इंच जमीन तयार व्हायला 200 वर्ष लागतात, 1000 वर्ष लागतात. तर या वर्षी फुटावर बिघ्यात जमीन घासून गेलेली आहे. ही परिस्थिती लक्षात घ्या, प्रचंड मोठं नुकसान आहे. तुम्ही म्हणाल हे दिलेलं तुमचं का? मला नेहमी एक गोष्ट वाटते की माणसाला निसर्गानं द्यावं.
निसर्गानं द्यावं तेच माणसाला पुरू शकतं. माणसानं दिलं तर फक्त प्रेम द्यावं, माणसानं प्रेमही नाही दिलं तर त्रास देऊ नये. एवढं जरी माणसानं दिलं तरी माणसासाठी प्रचंड मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून कदाचित हा एक सद्भावना व्यक्त करण्याचा भाग आहे, काही नाही. दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे, कल्पना करा, आता हे भाऊ बोलताना म्हणाले की मी 11 वर्षानंतर पहिल्यांदा दिवाळी साजरा, 11 वर्षानंतर इतक्या सहज बोलून गेले. आपण असतो तर इतकी घराने गेले असते, एक दोन दिवस मागे पुढे सुट्ट्या धंदा दिल्या नसत्या तर तंग केला असतं सगळ्या यंत्रणेने की दिवाळीच्या सणाला सुट्ट्या नाही वगैरे वगैरे. तर तो भाऊ एकटा नाही, असे लाखो सैनिक आहेत जे सीमेचं संरक्षण करतात. 12-12 वर्ष, 15-15 वर्ष बायकोचं लेकराचं तोंड पाहू शकत नाही. अशी परिस्थिती जेव्हा त्यांच्या वाट्याला येते तेव्हा ते कसं सहन करत असतील ते त्यांचं दुःख त्यांनाच माहीत. जावे ज्याच्या वंशात तेव्हा कळे, अशा पद्धतीचा हा विषय. दुसरी महत्वाची गोष्ट आहे, सीमेवर जाणं म्हणजे खरं तर आत्मसमर्पणाला जाण्याचाच प्रवास सुरू होतो. रिटायर होण्याच्या डेट पर्यंत कोणत्याही क्षणाला काहीही होऊ शकतं याची शाश्वती नसलेला जीव साधी गोष्ट नाही. अनेक लोकांना असं वाटत असेल की नोकरी करण्यासाठी माणूस इकडे हमाली करेल, काय पण करेल, पण मग म्हणजे काय आपल्यापैकी आता कुणा म्हणाल मी समजा 5-25 लाख रुपये तुम्हाला देतो, कोण आपल्याला एखादा जीव द्यायला तयार कुणी होणार नाही. मुद्दा असा आहे की माणसाचं आयुष्य काही जगण्यासाठी आहे, तसं जगण्यावर सगळ्यात जास्त प्रेम आहे, पण त्याच्याही पलीकडे देशावर प्रेम करणारे काही तरुण आहेत. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्या तरुणाप्रती एक प्रेमाची भावना, आपुलकीची, आत्मीयतेची भावना व्यक्त करणं ही समाजाची कृतज्ञता आहे. आणि मला वाटतं ही सामाजिक जाणीव म्हणून या माणुसकी फाउंडेशनच्या वतीनं जो काही या सगळ्या आमच्या भावांप्रती एक कृतज्ञता व्यक्त करण्याचा प्रयत्न आहे. परभणी जिल्ह्यातून आणखी मला वाटते मुली सैन्यामध्ये दाखल झाल्यात का नाही झाल्यात मला माहिती नाही, पण कदाचित येणाऱ्या काळात अशा मुली असतील तर आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि विशेषत्वानं मला वाटतं यावर्षी जर आपल्याला जमलं नसेल तर पुढच्या वर्षी इथं सैनिक मदत कार्यालय असतं, जिल्हाधिकारी कार्यालय, त्याचा एक कक्ष असतो. त्या कक्षाकडून ज्ञानेश्वर तुम्ही शिंदे आणि सगळेजण इथूनच एक यादी आपण घेतली पाहिजे.
केला होता सर संपर्क.
आणि या कार्यक्रमाला थोडंसं एक मोठं रूप देता येईल का आपण खरं साहेब सगळे मिळून जरा विचार करू. याचा सैनिक कल्याण काहीतरी कक्ष असतो, तर त्या कक्षाच्या सगळ्या जुन्या नव्या लोकांना बोलून आपण एकदा कधीतरी वर्षभरात एक स्नेह मिलन त्या निमित्ताने ठेवलं गेलं पाहिजे. ज्ञानेश्वर करतो, आपण सगळेजण येतो, या कार्यक्रमाला जरासं एक वेगळं रूप देऊ. सगळे सैनिक आले, एक सहज त्या पद्धतीने जमेल का असा एक थोडासा प्रयत्न आपण सगळे मिळून करू. मला एकच गोष्ट सांगायची भावांनो, तुम्ही जो काही या देशासाठी, आमच्या सगळ्यांच्या सुखासाठी या 140 कोटीच्या देशाला सुरक्षित ठेव.